ओबेसिटी किंवा लठ्ठपणा इतकं गंभीर्याने आपल्याला बघण्याची गरज आहे. तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं सर. आणि एक वाक्य तुम्ही जे बोललेले खूप महत्वाचं आहे की सेल्फ अवेअरनेस, मला हा प्रॉब्लेम आहे समजल्याशिवाय त्याचं सोल्युशन होत नाही. चला आता आपण असं समजून घेऊ की माझी BMI केलेलं आहे, BMI जास्त आहे असं मला कळालं, तर काय गोष्टी अवेलेबल आहेत ज्याच्यामध्ये आपली लठ्ठपणा कमी करू शकतो किंवा त्याला ट्रीटमेंट ऑप्शन काय काय आहे त्याच्याबद्दल थोडंफार मार्गदर्शन करू शकता का?
डेफिनेटली. म्हणजे जेव्हा आपल्याला हे रिअलाईज होतं की आपण लठ्ठ आहोत किंवा लठ्ठपणामुळे आपल्याला काही प्रॉब्लेम, संभावित प्रॉब्लेम पुढे होऊ शकतात, आणि हे जेव्हा तुम्हाला रिअलाईज झालंय, सेल्फ अवेअरनेस झाला आहे, मला असं वाटतं आपण छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करू शकतो. जसं मी म्हणालो की प्रत्येकाला ट्रीटमेंटची, गोळ्यांची किंवा सर्जरीची गरज नाही. काही लोकांचं वजन मे बी 5 किलो, 10 किलो, 15 किलो जास्त असेल, पण जेव्हा तुम्ही कॉन्शियसली आपल्या जीवनातल्या किंवा रोजच्या लाईफस्टाईल रिलेटेड गोष्टींना कॉन्शियसली बघता, जेव्हा तुम्ही त्याच्याकडे लक्ष देऊन बघता, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की बऱ्याचशा दिवसभरातल्या गोष्टी, उदाहरणार्थ खाण्यातल्या गोष्टी, आपण ह्या अनइंटेन्शनली खातो. एखादी गोष्ट गोड आहे, एखादी गोष्ट स्वीट आहे, एखादी गोष्ट तळलेली आहे, एखाद्या गोष्टीत तेलाचं प्रमाण जास्त आहे, अशी गोष्ट आपण साधारणपणे टाळू शकतो. पण त्या गोष्टींबद्दल अवेअरनेसच नसल्यामुळे आपण इतक्या दिवस त्या गोष्टींकडे लक्ष दिलेलं नाही. तर मला असं वाटतं इन जनरल, आता अगेन आज ह्या जगामध्ये 21व्या शतकामध्ये आपण आहोत, आपल्याला ज्या व्यक्तीकडे मोबाईल फोन आहे, जो इंटरनेटचा वापर करतो, त्यांना सगळ्यांना हे माहिती आहे की हेल्दी डाएट काय आहे आणि अनहेल्दी फूड कोणतं आहे. तर माझं म्हणणं, हे जर तुम्हाला अवेअरनेस झालेला आहे तर तुम्ही हेल्दी डाएटचा डेफिनेटली विचार करायला पाहिजे. एक मॉडरेट फॉर्म ऑफ एक्सरसाइज ही प्रत्येकाने केलीच पाहिजे. 40 मिनिटं ते 50 मिनिटाचा तुम्ही वॉक आठवड्याभरातनं 5 दिवस, फार फार तर 6 दिवस जरी करू शकले तरी तो तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करतो, तो तुमची मसल स्ट्रेंथ वाढवतो. आणि ह्याच्यासोबत जर आपण थोडं डाएटवर लक्ष दिलं, जेणेकरून हाय फायबर डाएट घेणं किंवा हिरव्या पालेभाज्या घेणं किंवा फळभाज्या ज्याला आपण म्हणतो त्या जास्त सेवन करणं, फ्रुट्सचं सेवन जास्त करणं, कमीत कमी प्रोसेस्ड फूड जे आहे, जे आपण आज रेडीमेड फूड मार्केटमधनं घेतो, कमीत कमी ह्या गोष्टींचा जर आपण वापर करू शकलो तर आपलं वजन डेफिनेटली नियंत्रणात यायला लागतं. दुसरा महत्त्वाचा फॅक्टर जो आजकाल पुण्यासारख्या शहरांमध्ये इतका मोठा IT crowd आहे, त्यांच्या शिफ्ट्समध्ये ते काम करतात, स्ट्रेस असतो, काही लोकांना टार्गेट्स असतात, अशा वेळी झोपेवर परिणाम होतो. एक साऊंड स्लीप ही अत्यंत गरजेची आहे. नुसताच लठ्ठपणा नाही तर खूप शारीरिक संबंधित आजारांपासून प्रिव्हेन्शन होण्यासाठी किंवा इवन झालेल्या आजारांचं चांगल्या प्रकारे मॅनेजमेंट करण्यासाठी प्रत्येक व्यक्तीला इररेस्पेक्टिव्ह ऑफ एज कमीत कमी 6 ते 7 तासाची साऊंड स्लीप, चांगली झोप ही सुद्धा तितकीच महत्वाची आहे.
तुम्ही बोलता बोलता 2-3 वेळा साऊंड स्लीप म्हटलं, ते साऊंड स्लीपची तुमची व्याख्या काय हे पण सांगा ना सर.
साऊंड स्लीपची व्याख्या बघा, प्रत्येकाची झोपण्याची वेळ आणि झोपण्याचा लागणारा कालावधी हा वेगवेगळा असू शकतो. आपण साऊंड स्लीप त्याला म्हणूया की तुम्ही रात्री झोपल्यानंतर जेव्हा सकाळी उठता तेव्हा तुम्हाला उत्साह असतो, तेव्हा तुम्हाला आळस येत नाही, तुम्हाला थकवा वाटत नाही. तुमचं शरीर पूर्ण विश्रांतीनंतर जेव्हा दिवसभराच्या किंवा पुढच्या 12 तासाच्या कामासाठी किंवा येणाऱ्या आव्हानांसाठी तयार असतं, त्याला आपण साऊंड स्लीप म्हणूया. मग ती मोदीजींसाठी 3 तास असेल किंवा माझ्यासारख्या व्यक्तीसाठी 8 तास असेल. सो टायमिंग can vary, म्हणजे प्रत्येकासाठी साऊंड स्लीपचा कन्सेप्ट वेगळा असू शकतो, पण डेफिनेशन वाईज तुम्ही सकाळी उठल्यानंतर उत्साही जर फील करत आहात, त्याचा अर्थ 99% तुमची स्लीप चांगली झालेली आहे, ज्याला आपण साऊंड स्लीप म्हणू शकतो.